हाजरी मांडायला यायचं ती, मग मी बारकी दिसती या, मग पाटी पालटी घालायची आणि त्या पाटीवर मी अशी करून उभा राहायची, अशी करून. आणि चटणी मीठ टाकायची आपली, हळद टाकायची, हिरव्या मिरच्याचं चेचायच्या, उकळात कुटायच्या. आणि लय जर ती उकळात पाणी तोंड डोळ्यात यायला लागलं तर मीठ पीठ टाकायचं जरा, पीठ टाकून ती बारीक चटणी कुटायची. मग परत ती समजा त्यांचं खळं झालं का ती भिकणं म्हणून वाढायची. मग समजा आम्ही लेकरं बाळं पळत जायचो, मग ती वंजळ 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 समजायला भिकणं म्हणून वाढायची. आम्ही गवारच्या शेंगा खाली काटा टाकतच नव्हतो, मुंडक्या सगळं खायचो. पाणी लागलं वाढायला. मग आता कोण आहे, खवर तर लावल्याला, तात्या एकीकडं ठो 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 बोंबलायचा, मी एकीकडं बोंबलायचे, तात्या एकीकडं बोंबलायचं. आता बाहेर इकडे यायचं कसं? गहू पण मिळायचं आणि ती काळी मिलू ती मिळायचं, ते कुपनं द्यायची ना. हाजरी कुठं 8 आणि नाही 1 रुपया असायची, पण ती मालच लई द्यायचं आणि त्या मालासाठी जायचं कामाला. ती रातभर बडवायला जायची माणसं, समधी ही रातभर बडवायला जायची आणि दिवसभर उपणायची. आणि इथं आमच्या गावाच्या पाठीमागे खिंडा खिंड काय म्हणते ती गं, खिंडे बाहेर, तिथं खळी असायची मोठी मोठी. मग परत ती समजा त्यांचं खळं झालं का ती भिकणं म्हणून वाढायची. मग समजा आम्ही लेकरं बाळं पळत जायचो, मग ती वंजळ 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 समजायला भिकणं म्हणून वाढायची. मग ती आम्ही घेऊन यायचो, रात्रीचं वाटायची ती भिकणं, भिकणं म्हणायचं, ती ती म्हणायची भिकणं वाटते ती.
काय म्हणायचं त्याला? विकणं.
मग ते आम्ही जायचो, समधी लेकरं बाळं जाऊन वट्यातनी असं ज्वाऱ्या घेऊन यायचो. अशा इकडनं बैलगाड्या चालल्या ती खपली घेऊन, खाली बसायचं, लोंब काढायचं, ती वडायचं, त्याच्या लोंब्या वडायच्या, ती लोंब्या काढायच्या, पुन्हा घरला आणायच्या, सर्वा याचायचा, असलं करायचं.
सरावायचं जायचं का?
हां जायचं, सर्वा याचायचा, पुन्हा ती गहू कुटायचं, पुन्हा ती गहू करायचं, ती दळून आणायचं, असं आणूनच करायचं आणि मगच खायचं.
मटण मासे वगैरे असं जायचं कसं?
मासा असायचा आमच्या घरात लय, का तर आमचा वडील खवर लावत होता ना नदीला, तेव्हा लय मासा असायचा.
हं, हं.
एकदा नदीला खवर लावला आणि नदीला खवर लावला आणि मामा गेला कुठं बाहेर गेला, आणि मेन तात्या नदीच्या पड्याला, मेन तात्या नद्या पड्याला न पलीकडल्या बाजूला, आणि आलं लेंड वगळीला पाणी, पाणी लागलं वाढायला. मग आता कोण आहे, खवर तर लावल्याला आणि आम्ही दोघंच मोहर. तात्या एकीकडं ठो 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 बोंबलायचा, मी एकीकडं बोंबलायचे, तात्या एकीकडं बोंबलायचं. आता बाहेर इकडे यायचं कसं? लय पाणी वाढायला लागलं, आता यायला येईना आम्हाला. मग परत दुसऱ्या माणसाने आम्हाला आणून धारच्या आड्याला आणून सोडलं. ती खवर की हातात घेतला, पुन्हा ती मासं घेतलं आणि आम्ही दोघं जण मध्ये इकडं आलो.
मासं किती सापडलं होतं?
लय मासं सापडायचं, लय मासं सापडायचं, पाट्याच्या पाट्या सापडायचं मासं.
कुठलं मासं असायचं ते?
कटारणा असायचा, मरडी असायच्या, वमटा असायच्या, लय मासं लय भारी असायचं. आमचा वडील तिथंच मासं करायचा आणि तिथंच खायचा.
नदीला?
नदीलाच चूल मांडायची आणि नदीलाच मासं करून खायचं. का तर गावातली भाकरी ती माणसं घेऊन यायची लय. हिरे मिरच्या तिथं चेचायच्या, कचा कचा टाकायच्या, त्यात हळद मीठ लावायचं आणि करायचं मासं खायचं. मग आम्ही समधीच खायला जायचो लेकरं.
हं.
मासं लय तेवढं खाल्लं त्या काळात.
तुम्ही पण नदीला जायचं?
हां, समधी जायचं तर पोरं समधी आम्ही जायचं समधी मासं खायला.
तुम्हाला आवडायचे मासे खायला?
हां, लय आवडायचं. <laughs>
घरी पण बनवायचे का मग मासे?
घरी पण आणायची, पण खवरावर बी जायचं खायला.
घरी घरी कोण बनवायचं?
माझी आई बनवायची की.
आईला बनवायला जायचे का?
हां हां, यायचं.
घरी सगळे खायचे का मासे?
घरी समधीच खायचं मासं, सारखं मासंच खायचं.
हं. हं.
चटणी मीठ टाकायची आपली, हळद टाकायची, हिरव्या मिरच्याचं चेचायच्या, उकळात कुटायच्या. आणि लय जर ती उकळात पाणी तोंड डोळ्यात यायला लागलं तर मीठ पीठ टाकायचं जरा, पीठ टाकून ती बारीक चटणी कुटायची आणि मग ती कालवण करून खायचं. पण लय चवीला लागायचं, लय भारी लागायचं.
चांगलं. होय.
आता एवढं मसाला टाकून चवीला लागत नाही, एवढं ती चवीला लागायचं.
कसं बनवायचे मासे काय?
हां, मासा आणि वडील आमचा तिथंच फोडायचा आणि घरी येऊन चांगलं खळाखळा धुवायचं, त्यात हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि चटणी हिरव्या मिरच्याची टाकायची, कुठं एवढं एवढं तेल वतायचं आणि त्यात पाणी वतायचं आणि त्यात मासं सोडायचं. उकळी आली का खायचं.
हं. भारी टेस्ट लागायचं?
तर लय भारी लागायचं.
हं. म्हणजे त्या काळातलं जे हं.
तळायचं बिळायचं काय नव्हतं तेव्हा. हां हां, असं शिजवूनच खायचं. आम्ही गवारच्या शेंगा खाली आणि काटा टाकतच नव्हतो, मुंडक्या सगळं खायचो पाक.
हं.
बारकं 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 मासं लय भारी लागायचं आणि भाजी पण लय छान व्हायची.
हं. भाकरी बरोबर खायची का मोडून?
हां, भाकरी थोड्या खायच्या पण मासं लय खायचं पोट भरून.
हं. तांदूळ वगैरे असायचं का? तांदूळ गहू वगैरे असायचं का त्या काळात?
नव्हतं तेव्हा लय. रेशनला यायचं की, पण थोडंच यायचं, लय नव्हतं येत.
रेशनचा मालच हं.
ते पण मी ह्याला सडक आपली आता डांबरी झाली नाही, मी तेव्हा सडकला जायची. मला उभा राहायला येत नव्हतं, मी बारकी दिसायची. मी आईचं लुगडं नेसायची, खाली पाटी उभा का पालती टाकायची आणि त्या हाजरीवाला आला का म्हणजे हाजरी मांडायला यायचं ती, मग मी बारकी दिसती या, मग पाटी पालती घालायची आणि त्या पाटीवर मी अशी करून उभा राहायची, अशी करून लय वर ताटपणानं उभा राहायची. का तर हाजरीवाला जास्त हाजऱ्या घेतल्या का झालं पुन्हा. मग ती हे काम करायचं आणि तिकडनं मग आणलं का ती गहू पण मिळायचं आणि ती काळी मिलू ती मिळायचं, ते कुपनं द्यायची ना. हाजरी कुठं 8 आणि नाही 1 रुपया असायची, पण ती मालच लय द्यायचं आणि त्या मालासाठी जायचं कामाला. मग ते आणायचं खायचं.
किती दिवस चालू होतं असं हे?
मी चांगली 2-4 महिने गेलती की सडकला, लय बारकी होती लग्नाच्या आधी.
हं. सडकाचं काम.
सडकला कामाला जायची, ती खंदायचं, खोऱ्यानं भरायचं, टाकायचं, ती साईडपट्ट्या भरायच्या. मग गडी पण असायचं ना, हे बंडवा, ते भागापाजी सोबी, इंदी, मी, हे आमचं टोळकंच असायचं.
दिवाळी कशी असायची हो? दिवाळी साजरी कशी करायची?
दिवाळी कवा पहिली आंघोळी दिवशी एक सुबर कानोला आमची आई करायची ती पुन्हा काही नाही, बाजारच नसायचा. पण सारवून सुरवून काढून आई आमची समजे स्वच्छ चकाचक ठेवायची. नका काय नसताना पण टापटीप असायची. सण उद्याच्याला सण म्हणलं तर आई आमची सारवून सुरवून काढून नुसतं घरदार फ्रेश ठेवायची. सणा दिवशी का पुन्हा डाळ जाऊन आणायची. पुन्हा पुन्हा वडिलांना मग पैसे दिले का मग डाळ आणायची, मग गुळ आणायची, मग पोळ्या करायच्या.
घरं कशी असायची? कुडाची घर असायची?
सारवायची.
हां.
आमचं पत्र्याचं घर, मागं माळी होती, मोहरं पत्र होतं. आम्ही सारवून मग माती आणून सारवून काढून शान आणून हुडकून सारवून काढायचं. उभकडे सारवून काढायचं, पुन्हा भुईसारा घ्यायचो. उद्या सण म्हणताना आज
आईने कधी मारलं होतं का तुम्हाला?
मग लय मारत होती, चिपाड फुटू तर मारत होती.
काय आठवते का तुम्हाला?
<laughs> लय मारायची.
काय म्हणजे कशासाठी मारलं होतं? काय एखादी किस्सा आठवतो का?
म्हणजे असं काय खोडी केल्या का लय मारायची.
तुमच्या भावाभावात भांडणं व्हायची का?
लय व्हायची भांडणं.
मग त्याच्यामुळं
आमच्या त्या घरलंगीच्या बहिणीला तर का नाही, हे मोठा भाव आहे का नाही, त्याने एक चापट वडली का तुझी किरडी मोडली, तुझी ताटी मोडली, तुला गुलाल उधळला, हे सारखं तिनं एक शिवी चालू केली का लय मग हे हाणायचा आणि पळून जायचा. हां, लय भांडणं लय भांडणं लागायची.
वडिलांचा पण मार खाल्लाय?
वडिलाचा तर लय मार खाल्लाय, वडीलला तर लय मारायचा. आमचा भाऊ असा करून बघायचा. आमचा वडील म्हणायचा तुझ्या डोळ्यात काटं खूपच, तू माझ्याकडे बघतोय तात्याला दारू पिऊन लय. <laughs> तात्या असं करून बघायचा. ते म्हणायचा माझ्याकडे बघतोस काय तू, तुझ्या डोळ्यात काटच घालतो म्हणायचा. वडील आमचा लय ताणू ताणून आम्हाला मारायचा.
जास्त कोणाला मारलंय?
हां,
जास्त कोणी मार खाल्ला?
मी लय खाल्ला मार समजत म्हणल्यावर. म्हणजे काय तर खोड केली का लय मारायची. मग आमच्यात आमच्याच भांडणं लागली का मारायचं.
तुम्ही सारख्या कलाकृती तुमच्या चालूच.
हां, घरात काय हेच नव्हतं तर सारखं भांडणच करायची, नाही तर बाहेर पळून जायचं. मग
गोष्टी वगैरे त्यावेळेस कोण सांगायचं का हो तुम्हाला?
गोष्टी कोण नव्हते सांगत. आमचा चुलता सांगायचा, मेलेला चुलता सांगायचा आम्हाला. परत आमच्या चुलतीचा वडील एक यायचा, ते रातभर आम्हाला गोष्टी सांगायचा.
काय असायच्या गोष्टी?
आम्हाला आता आठवत नाही त्या गोष्टी, लय बारक्यापणाच्या असायचं सांगायचा. ते लय लांबते लांबते मोठ्या रात रात गोष्टी सांगायचा. माझा तरी पदर ग काक बाई नात ग, माझा बाई पदर ग काकनात, माझा ग पदर काकनात ग काकनात, माझा तरी रागीट ग दुकानात, माझा ग वसा बंधू माझा ग बंधू माझा, माझा बाई रागीट ग दुकानात.
त्या काळातलं जगणं आणि आता जगणं यामध्ये तुम्हाला काय वाटतं फरक काय म्हणजे?
त्या काळातलं जगणं म्हणजे लय मुश्किल होतं. आताचं जगणं जरा बरं आहे, पण ती सर आता येत नाही. ते म्हणजे कसं होतं, खुलं वातावरण मोकळं होतं. आताचं वातावरण बांधण्यात झालं आहे, असं झालं आहे.
कसं काय?
लय फ्रीली वाटत होतं हो पहिलं. कुठं बी खेळायचं, कुठं बी पळायचं, कुठं बी मस्ती करायची बारक्यापणात.
बारक्यापणातलं.
आणि आता आता समजा बंधनं झाले झाले आणि याप वाढलं. लहानपण होतं तरी बरं वाटत होतं पहिलं.
पहिला दिवस यावं वाटतंय का आता?
आता येतील का? <laughs> आताच्या पोऱ्यांना सुद्धा आमच्यासारखं दिवस नाही तर. आताच वेगळंच आहे तर आमचं वेगळंच होतं. आमचं लय भारी होतं. आताच नाही तर असतं तसलं आमच्या ह्याच्यावानी. आमचं जीवन म्हणजे बिना अन्नाचं होतं पण सुखी होतं. आताचं अन्न खाऊन जीवन त्यांचं सुखी नाही आणि त्यांना व्याप आहे, त्यांना टेन्शन लय आहे. आम्हाला टेन्शनच कशाचं नव्हतं तर नुसत्या हुदड्या मारायच्या, खायचं, पळायचं, मजा करायची, दुसरं काय नाही.